Good morning. नवीन एनर्जी घेऊन आलेल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा पाचवा दिवस. सकाळीच घटाला पाणी घालून घेतले, घटाची पूजा केली आणि माळ पण घातली. आज पाचवा दिवस. आज मी घटाला तुळशीची माळ घातली. त्याचबरोबर आज पाचवा दिवस असल्याने मी घटाला नऊ लवंगांची माळ घातली होती. लक्ष्मी प्राप्तीसाठीचा हा तोडगा आहे. आज राजविकाच्या स्कूलमध्ये नवरात्री सेलिब्रेशन होतं. मग काल आणलेला ड्रेस तिच्यासाठी तिला वेअर केला आणि तिचा आवरून दिला. आवरून झाल्यावर दांडिया खेळत होती ती बाहेर. राजविकाच्या स्कूलमध्ये प्रत्येक सण साजरे केले जातात. त्यानिमित्ताने लहान मुलांना आपली संस्कृती तरी कळते. नंतर ती तिच्या पप्पांसोबत स्कूलला गेली. मग रोजची कामे आवरून घेतली. स्वयंपाक बाकी राहिला होता. मग लगेच स्वयंपाकाला लागले. जेवणामध्ये आज मेथीची भाजी आणि मसाला वांगी बनवलेली होते. लगेच पोळ्या पण करून घेतल्या आणि मम्मींना उपवास होता तर त्यांच्यासाठी खिचडी बनवली. आज आवरायला खूप उशीर झाला होता. मग दुर्गा सप्तशतीचा पाठ पण बाकी होता वाचायचा. रोजची सगळे कामे आवरून दुपारचे जेवण होईपर्यंत राजविका स्कूलमधून आली पण. मग लगेच तिला पण खाऊ घातले आणि जरा वेळ तिला वर्षाकडे पाठवले, कारण मला दुर्गा सप्तशती पाठ करायचा होता. आज संध्याकाळी आमच्याकडे कोमल आल्या होत्या. मग जेवायला बाहेरच गेलो. कोमल म्हणजे माझ्या नणंदबाई यांच्या मावस बहीण. मम्मी आणि पप्पा घरीच होते. मग त्यांच्यासाठी जेवण बनवून ठेवले होते. मम्मींना तर उपवासच होता. वर्षा ताई, कोमल, माधुरी, मी, राजविका, हेमंत आणि हे आम्ही एवढे जण बाहेर गेलो होतो. जेवण होऊन घरी येईपर्यंत बराच उशीर झाला होता. येताना जीजीकडे थांबलो होतो मळ्यात. हॉटेलमध्ये सगळ्यांचा व्हिडिओ नाही घेता आला मला, छोट्या छोट्या क्लिप्स घेतल्या फक्त. जीजींचं ऑपरेशन झाले म्हणून त्यांना भेटायला सारखे पाहुणे चालूच असतात. असे कधीतरी सगळे एकत्र आल्यावर खूप मज्जा येते. रात्री बऱ्याच वेळ गप्पा मारत बसलो होतो. नंतर अक्का बोलल्या मी गवळण म्हणून दाखवते. अक्का म्हणजे मम्मींची आई. अक्कांना खूप गवळण आणि अभंग येतात. यामध्ये त्यांना खूप आवड पण आहे. त्यांना म्हटले मी तुमचा व्हिडिओ काढते तर लगेच तयार पण झाल्या. तर असा होता माझा आजचा दिवस. मी थांबते पण पुढे अक्कांचा गवळणीचा व्हिडिओ टाकलाय, सो व्हिडिओला शेवटपर्यंत कंटिन्यू करा. बाय.
कुंकू लावूया.
ग कुंकू लावूया. कुंकू लावू चंद्र कोर, कुंकू लावू चंद्र कोर, भांगामध्ये त्या वीर, भांगामध्ये त्या वीर, गळ्यामध्ये मंगळसूत्र आपण घालू या ग, आपण घालूया.
हे वाफून घे का ताई? भाजी मारली. पोरग कधी.
श्रीहरीच्या रुक्मिणीला कुंकू लावू या ग, कुंकू लावूया.
ब्लॉग पाहतो.
कानामध्ये करमफुल, कानामध्ये करमफुल, नाकामध्ये नथ डोल, नाकामध्ये नथ डोल, पायामध्ये जोडव्या आपण घालूया ग, आपण घालूया. श्रीहरीच्या रुक्मिणीला कुंकू लावूया, कुंकू लावूया. नेसुनी बर जरी.